म्हणत होते की तुम्ही सत्ताधाऱ्यांचे गुलाम नाही आहात, आम्ही आज तेच म्हणतोय. आणि ह्याची हिंमत पर्यंत कुठपर्यंत गेली आता इथे महाराष्ट्रामध्ये? सत्ताधारी पक्षाचा आमदार स्वतः सांगतो की मी माझ्या निवडणुकीला वीस हजार मतं बाहेरून आणली, जाहीररित्या भाषणामध्ये बोलतो. पैठणचे आमदार आहेत भुमरे म्हणून, त्या दिवशी त्यांनी भाषण केलं आणि त्या भाषणामध्ये त्यांनी सांगितलं, मग शिंदेनी त्याला काहीतरी डोळा मारला का काहीतरी केलं की दाढीवरनं हात फिरवला, मग लगेच तो बोलला नाही नाही जे बाहेर गेले होते स्थलांतरित होते त्यांना मी आणलं. बघा तुम्ही तुमचंच बघा.
मला एक सांगायचं की पैठण मतदारसंघातले जे मतदार आहे ते कोणी जालन्याला राहतं, कोणी संभाजीनगरला राहतं, कोणी मुंबईला, कोणी पुण्याला, हे जे काही कोणी नोकरीच्या निमित्तानं गेलं, कोणी व्यवसायाच्या निमित्तानं गेलं, ते मतदार आणलेले आणि मतदान त्यांना आणून मतदान करून घेतलेले. बोगस कोणते? जसं आता कोकणातले मतदार हा सगळा मुंबईत राहतो आणि ज्यावेळेस निवडणुका असतात मुंबईतून ते म- गावाकडे मतदानाला जातात, त्याच्यात बोगस काय? त्यांनी सिद्ध करावं बोगस आहेत. आमची चौकशीला जा आम्ही सामोरं जायला तयार आहे.